Kolhapuraतील चिंचवाड हायस्कूलमध्ये जिल्हास्तरीय थांग ता अजिंक्यपद स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत पेठवडगावच्या आदर्श गुरुकुल विद्यालयाच्या खेळाडूंनी पदकांची लयलूट केली. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय थांग ता स्पर्धेसाठी निवड झाली आहे. चिंचवाडमध्ये पंधरावी जिल्हास्तरीय थांग ता अजिंक्य स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत पेठवडगाव मिणचे इथल्या आदर्श गुरुकुल विद्यालयाच्या खेळाडूंनी सहभागी होऊन उत्तम कामगिरी केली. गुरुकुलच्या वरद माळी, समर्थ परदेशी, सार्थक माने, यथार्थ पवार, ज्ञानराज लोंढे, भूस्वानंद देशमुख, अविनाश घाटगे, वर्धन म्हस्के आणि साक्षी कुरणे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. तर गौरव पुजारी, सर्वेश पाटील, शुभम जाधव आणि राजवर्धन चौगुले यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. तर दहा खेळाडूंनी तृतीय क्रमांक मिळवला. पदक विजेत्या खेळाडूंची वर्धा इथं सोळा ते अठरा ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या राज्यस्तरीय थांग ता स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यशस्वी खेळाडूंना संस्थेच्या सचिव एम डी घुगरे, उपप्राचार्य एम ए परीट, क्रीडा शिक्षक शिवाजी पाटील, जिमखाना प्रमुख एन ए कुपेकर, प्रशिक्षक कृष्णात कांबळे यांचं मार्गदर्शन लाभलंय.